नमस्कार मित्रांनो, T20 world कपची मॅच भारताने जिंकली. विधानसभेची मॅच कोण जिंकणार? फडणवीसचा थेट चौकार. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. जळगावात बोलताना फडणवीस यांनी भारतीय संघाचे अभिनंदन करताना विधानसभा निवडणुकीबाबत भाषण केलं आहे. लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. दरम्यान या विधानसभा निवडणुकीसंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. विधानसभेची मॅच महायुतीत जिंकणार. T20 world कपमधील भारताच्या दमदार आणि ऐतिहासिक विजयानंतर संपूर्ण देशातील क्रिकेट प्रेमींकडून भारतीय संघाच्या या कामगिरीचं देशातील अनेक राजकीय नेत्यांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील कौतुक केलं आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत अपराजित सूर्यकुमार यादवचा गेम चेंजर कॅच, बुमराह हार्दिकची बॉलिंग आणि विराटची इनिंग, कॅप्टन रोहित शर्माच्या नेतृत्वात संपूर्ण टीमने भारताला क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये विश्वविजेता बनवल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन असं म्हटलं. तर जळगावात बोलताना फडणवीस यांनी भारतीय संघाचे अभिनंदन करताना विधानसभा निवडणुकीबाबत भाषण केलं आहे. लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. दरम्यान या विधानसभा निवडणुकीसंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. विधानसभेची मॅच महायुतीत जिंकणार असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी करत विश्वास व्यक्त केला आहे. आमची मॅच टीम इंडिया सारखी असेल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. इतकंच नाही तर अर्जुनाचा लक्ष मासा होता तर आमचं लक्ष विधानसभा असणार असल्याचं वक्तव्य शरद पवार म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.